या खात्याचा निधी वळवणं अतिशय चुकीचं आहे कारण आदिवासी असो सामाजिक न्याय असो या खात्याला जो निधी मिळतो तो, तो लोकसंख्येच्या आधारावर मिळत असतो आणि लोकसंख्येच्या आधारावर जर निधी मिळालेला असेल तर तो वळवता येत नाही आणि तो वळवला असेल तर मला असं वाटतं आदिवासी समाजावर आणि सामाजिक न्याय खात्याच्या अखत्यारीत जे जे या समाजाला न्याय देण्याची आवश्यकता आहे न्याय दिला जावा अशी चा अपेक्षा आहे त्यांचा निधी वळवणं मला असं वाटतं सगळ्यात मोठं आहे जी माहिती त्याच्यानुसार सामाजिक न्याय विशेष आयोगासाठी मंजूर तीन हजार नऊशे साठ कोटी पैकी चारशे दहा कोटी रुपये आणि आदिवासी खात्यातले जवळपास तीनशे पस्तीस कोटी रुपये हे लाडकी बहीण योजनेचा जो काही मासिक निधी दिला जातो त्याला देण्यासाठी वळवला गेलेला आहे निधी वळवावा लागतो निधी वळवला जात असतो त्याचे वेगवेगळ्या ठिकाणी गाभा बिगर गाभा असे वेगवेगळ्या प्रकारे क्रायटेरिया आहेत परंतु सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाचा निधी वळवणं हे मला असं वाटतं राज्यातल्या आदिवासी बांधवावर व अन्य सामाजिक न्याय विभागाच्या अत्यावर देणाऱ्या बांधावर मोठा अन्याय सरकार हे करत आहे आम्ही वारंवार सांगतो की सरकार आर्थिक दृष्ट्या मेटाकुटीला आलेलं आहे आणि म्हणून लक्ष वेगवेगळ्या पद्धतीनं उडविणाऱ्या गोष्टी सरकार करतो जसं की परवा त्यांनी काही गुणांकन दिलं काय अर्थ नाही त्याला म्हणून या सगळ्या चुकीच्या गोष्टी राज्य या संकल्पनेतून आताच्या घडीला होत आहे आता संजय शिरसाठ सामाजिक न्याय मंत्री आहेत त्यांच्या खात्यात काय चाललं त्यांना माहिती का नाही माहिती मला माहिती नाही एखाद्या माहिती जरी असलं तरी त्यांना त्याच्यात विचारलं जातं का नाही जात हे हो माहिती नाही कारण ज्या अर्थी त्यांच्या खात्याचा निधी वर्ग केलेला जातो आणि त्याला याची माहिती नाही याचा अर्थ या राज्यामध्ये आताच्या घडी घडीला मंत्र्याला काय व्हॅल्यू आहे हे लक्षात येतं हे संजय शिरसाड यांचं फक्त दिसतंय बाकीच्यांचं दिसत नाही पण बाकीच्यांचं सुद्धा असंच आहे असं माझं म्हणणं अजित पवारांच्या फायनान्स विभाग जरी कोणी फायनान्स मंत्री असलं तरी मुख्यमंत्र्यांच्या निर्देशाशिवाय अशा गोष्टी होऊ शकत नाही तर फायनान्स विभाग असं करत असेल मला असं अजित दादा मोठ्या सामाजिक न्यायाच्या गप्पा मारतात मोठ्या मोठ्या त्यांचं खातं जर असं काम करत असेल आणि त्याला मुख्यमंत्र्यांची संमती मी तर म्हणतो मुख्यमंत्र्यांची संमती असल्याशिवाय अशा पद्धतीने फायनान्स विभाग करू शकत नाही आणि म्हणून याला एका एक विभागाला जबाबदार धाता येणार नाही तर पूर्णपणे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांनाही जबाबदार धरावा लागेल अर्थ खात आणि अर्थ पवार यांचीच त्यांच्याच खात्यावर बोल ठेवून तीन वर्षापूर्वी सत्तेतून बाहेर पडले महाविकास आघाडी हे सगळं मिळत नाही अजितदादावर आरोप केला होता आता अजितदादाच्या मांडीला मांडी लावून बसतात त्या म्हणण्याला काही अर्थ नाही आताच्या घडीला पण माझं मत असं आहे की हे सरकार ज्या पद्धतीनं सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागावर अन्याय करतोय गोष्टी सामाजिक न्यायाचं करतं परंतु या महाराष्ट्रातील समाजाला न्याय न देणार अन्याय करणार सरकार या महाराष्ट्रात असं असं आपल्याला मानत शिवसेनेच्या खात्याच नाही शिवसेनेच्या खात्याला आता कोणता सेज राहिलेला नाही म्हणजे तोंड दाबून बुक्क्याचा मार हे जे आमच्यातले गद्दार गेलेले लोक लो गद्दार शिवसेना यांना काही शिवसेना नाही म्हणता येणार गद्दारच म्हणावं लागेल यांच्या खात्याला होतोय आता त्याला ग्रामीण भागात चांगली येते आता काही मला कॅमेऱ्या समोर नाही ना। बोलता राजू बरोबर परंतु निश्चित या खात्याच्या उपमुख्यमंत्र्यापासून तर खालच्या मंत्र्यापर्यंत सगळ्याच मंत्री सध्याच्या घडीला अन्याय होतोय मान्य करावा लागेल सामाजिक न्याय होत असताना आपण लाडकी बहीण योजनेचं बघतोय संजय गांधी निराधार योजनेचं सुद्धा निधी आतापर्यंत सर्वसामान्य लोक ज्याचे आहेत गरजू त्यांना मिळत नाहीये मागच्या जवळपास सप्टेंबर ऑक्टोबर पासून संजय गांधीचं जे काही मदत निराधार लोकांना मिळते ती सुद्धा आत्ताच्या घडीला बंद आहे आणि सरकार नुसतं मोठ्या घोषणा करते मोठ्या कॉन्फरन्स घेते आहे देशाचे पंतप्रधान नऊ नऊ तास इथं येऊन भाषण करून जातात परंतु प्रत्यक्षात या राज्याची सगळी स्थिती विकासाची आत्ताच्या घडीला थांबलेली तीन वर्षापूर्वी या भूमिकेवरून सत्तेतून बाहेर पडले आता भूमिका ज्यावेळेस तुमचा सल्ला का, का, काही का, माझा काही माझा त्यांना काही सल्ला नाही रोज तुम्ही तोंड गप करून त्यांच्या पक्क्याचा मार सहन करा तुम्हाला करू द्या चांगलं एवढंच माझं म्हणणं आहे शरद पवार दोन तीन तास वेगवेगळ्या गप्पा मारण आणि देशाची राज्याची मालमत्ता देणं वेगळे प्रकार कोणी गप्पा मारत असेल म्हणून आमचा विचार वेगळा आहे अशातला भाग नाही आम्ही या व्यवस्था या ज्या पद्धतीनं अदानींना या, या देशामध्ये विशेषतः मुंबईमध्ये ठिकठिकाणी जागा हवाली केली जाते अदानीसाठी सरकार काम करतय सर्वसामान्य लोकांच्या घरावर रोलर फिरवण्याची स्थिती या सरकारने आणलेली आहे आणि सरकारच्या नीतीला आमचा विरोध आहे कोणी जर त्यांच्यावर बसत ते असेल तर त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही त्यांचा पक्ष स्वतंत्र आहे आमचा पक्ष स्वतंत्र आहे आमच्या पक्षाची आम भूमिका आहे मैत्री धाग्याशी नाही मैत्री भागाशी करा अशा पद्धतीची म्हणजे मला नाही कळत आ, आता तुम्हीच मला सांगितलं की एकनाथ शिंदेच्या खात्याच्या मंत्र्याला निधी मिळत नाही निधी काढून घेतला तरी ते बोलत नाही हे वाघ आहेत का हे <laughs> लोक वाघ आहेत का अरे हा धागा नाही हे शिवबंधन आहे हे बंधन आहे हे पेचा सा काम नाही हे मर्दनगीच काम आहे समजलं बहीण भावाला रक्षाबंधन बांधत असते ते बंधन असतं तो काही जागा नसतो तसंच शिवबंधन आहे आमचं आणि हे बांधायला दम लागतो मनगटाची ताकद लागते गद्दारीचे मनगट हे बांधू शकत नाही कोण ते कोणते वाघ यांचे नख काढलेले यांचे दाद काढलेले कसले <laughs> वाघ कसले वाघ काही झालं का गावाकडे पळून जातात कसले वाघ कसले आता संजय बोलले ना आमचं खातं बंद करायचं करा हे आहे का म्हणायला पाहिजे होत की माझ्या खात्याचा निधी कसा काय वळवला म्हणून माझ्या खात्याला जास्त निधी म्हणायचे आहे ते मत यांच्यात बिलकुल नाही हे आपले शेळपट झालेले

उदाहरण मला दिसलेले नाही पण कोणालाही धर्म म्हणून जात म्हणून त्रास देणं हे चुकीचं आहे दहशतवाद्यांनी काही केलं असं दहशतवाद्यांची वृत्ती आणि आपली वृत्ती वेगळी असावी नाही तर मग आणि आपल्यात काही फरकच राहणार नाही उद्धव ठाकरे परदेशात आणि शरद पवारांना निमंत्रण दिलं गेलेलं नाही पण मला सांगा जे लोक महाराष्ट्र द्रोह्याशी मिळालेले आहेत महाराष्ट्राचे उद्योग गुजरातला नेणारे आहेत मुंबईचे उद्योग गुजरातला नेणारे आहेत या महाराष्ट्रात हिंदीचे सक्ती करणारे लोक आहेत अशा सरकारमध्ये सहभागी झालेला अजितदादाचा पक्ष हा महाराष्ट्र दिन साजरा करतोय मुख्यमंत्र्यांचा गौरव करतोय असे गद्दारी करून अशा पद्धतीने सत्कार करणाऱ्या लोकांच्याकडे जाण्याचा पणाचा प्रश्न देणार मला नाही वाटत एखादा मुख्यमंत्री जाईल त्याला मला वाटत नाही कोणता एखादा मुख्यमंत्री जाईल मला बाकी जाणार बाकी गेले जावं पण मला असं वाटतं महाराष्ट्र द्रोह्यांशी मिळालेले असे दादा आहेत त्यांच्या कार्यक्रमाला कोणी गेलं नाही पाहिजे असं माझं मत आहे